Chandur Bazar येथे राष्ट्रसंत गाड़गे महाराज यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय रवींद्र पवार मित्र परिवार व सर्वपक्षीय पदाधिकारी आणि समाजसेवक यांच्या वतीने नगर स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात गाडगेनगर येथील गाड़गे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक आनंद अहिर, माजी नगरसेवक ऋषिकांत श्रीवास, विशाल तायवाडे, भाजपा तालुका अध्यक्ष मुरली माकोडे, ललित महाराज, विनोद पवार, सुनील सिसोले, सागर वानखडे यांनी प्रतिमेचे पूजन करून या अभियानाची सुरुवात करण्यात आली. नगर स्वच्छता अभियान दरम्यान गाडगेनगर ते नेताजी चौकापर्यंतचा परिसर स्वच्छ करण्यात आला. आयोजित स्वच्छता मोहिमेदरम्यान धर्मवीर संभाजी व्यायाम व क्रीडा मंडळ येथे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय रवींद्र पवार यांच्या प्रतिमेचे पूजनही करण्यात आले. या स्वच्छता अभियानात ॲडव्होकेट वासनकर, कमल माहुरे, शुभम पवार, बाबू शेवाणे, अंकुश गवडी, सर्वज्ञ तायवाडे, आकाश उटाळे, महेश सरसे, राहुल चावरे, सागर मोगरे, संतोष डोळेसह मोठ्या संख्येत नागरिकांनी सहभाग घेतला होता. घनश्याम पालीवाल, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.